महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. बोलता बोलता माझ्या चेहऱ्यावर थोडं हसू आहे, ते एवढ्या करता की हिडी ही व्हिडिओ क्लिप गेल्यानंतर तुमच्या काय कमेंट्स येतील याची कल्पना मी करतोय. मी मागच्या आठवड्यात सांगितलं होतं की या आठवड्यात शंभर टक्के जी आर निर्गमित करतो. हा आठवडा उद्या संपणार आहे. मग आज तेवढा करता इथं आलो. रहाटे काका सोबत आहे, वाहूर वाघ सर सोबत आहेत, माजी आमदार दत्तात्रय सावंत साहेब सोबत आहेत. आम्ही सगळ्यांनी जागोजागी पाठपुरावा केला. कालचं जे आता मी तुम्हाला सांगतो ते सगळं सत्य सांगतो. काल जो व्हॉट्सॲपवर संभ्रम होता की आमची फाईल नेमकी कुठे, शिक्षण विभागात का वित्त विभागात, माझ्याकडे या फाईलचा ई क्रमांक आहे आणि ई क्रमांकावर ही फाईल आज एस एम फोरला दाखवते, म्हणजे देसाई मॅडमकडे दाखवते. मग आता त्या फाईलमध्ये काय असेल, काही चुकीचं तर नसेल ना, म्हणून मुद्दामून वित्त विभागात जाऊन आलो. माझ्यासोबत रहाटे काका होतेच. वित्त विभागाच्या सचिवांकडून हे कन्फर्म करून घेतलं की फाईल पॉझिटिव्ह आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. म्हणजे आज मी सांगितल्याप्रमाणे आज ती फाईल एस एम फोरला आहे, आज जी आर निघाला असता. आता माशी कुठे शिंकली? माशी इथे शिंकली की समीर सावंत आजारी आहेत, ते सुट्टीवर आहेत आठ दिवसाच्या. स्मिता देसाई आजारी आहेत, त्या पण सुट्टीवर आहेत. आता मला सांगा, कोणाचा आजार पण माझ्या हाती आहे का किंवा आमच्या कोणाच्या हाती आहे का? हे दोघंही सोमवारी येणार आहे. त्यामुळे आता आपला जी आर सोमवार नंतर येईल याची खात्री आपण बाळगा. कुठल्याही उलट्या सुलट्या कॉमेंट्स व्हॉट्सॲप ग्रुपवर करू नका. सगळेच्या सगळे तुमच्या मदतीला धावतायत, सगळे विद्यमान आमदार, सगळे माजी आमदार, सगळे तुमचे प्रतिनिधी तुमच्यासाठीच रक्ताचं पाणी करतायत. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, इतके दिवस वाट बघितली, अजून एक तीन चार दिवस पाहायला काय हरकत आहे. तसंही मुंबईला सोमवारी पाणी होतं, मंगळवारी पाणी होतं, दोन दिवस सुट्ट्या होत्या.
आता भविष्यात कुठलीही कॉमेंट्स न करता फक्त वाट बघा. पुढच्या आठवड्यात नक्की शंभर टक्के जर स्मिता देसाई सुट्टीवरून परतल्या, समीर सावंत सुट्टीवरून परतले तर आपला जी आर निघेल. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.